श्री गुरुचरित्र अध्याय चौथा मराठी भावार्थ ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून सात मानसपुत्र निर्माण केले मारीची अत्री अंगिरस पुलत्स्य पुलक, कतू आणि वशिष्ठ या सात पुत्रांपैकी अत्री हा मुख्य यांच्यापासून गुरुपरंपरा चालू झाली अत्रि ऋषीची भार्या अनुसूया ही सर्व पती व्रतांत श्रेष्ठ व जगदंबा होती तिच्या सौंदर्याचे लक्षण वर्णू शकेल असा कोणी नाही प्रत्यक्ष चंद्रजीचा पुत्र तिचे रूप काय वर्णावे ती पतीची उत्तम सेवा करीत असे ती स्वर्गाचे ऐश्वर लवकरच घेईल म्हणून सर्व देव भयभीत झाले व चिंता करू लागले इंद्र आदी देव एकत्र येऊन ब्रह्मा विष्णू व शंकर यांच्याकडे गेले व त्यांनी अत्रि ऋषीचे शुद्ध आचरण वर्णन करून प्रार्थना केली ऋषींची पत्नी अनुसया काया वाचा मन व भक्तीने पती सेवा करते तसेच अतिथीपूजनही मोठ्या आनंदाने करते कोणीही अतिथी त्या आश्रमातून बिनमुख गेला नाही अशी तिची ख्याती होती तेव्हा आमचे स्वर्गस्थान टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय करावा असे देव विनवू लागले हे ऐकून ब्रह्मा विष्णू महेश हे पती व्रता अनुसुयेचा व्रतभंग करून तिला भूलोकी ठेवून किंवा विवस्वानाचा स्वानाचा पुत्र जो यम त्याच्या नगरास पाठवू असे ठरवून निघाले सतीचे सत्व वाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचे रूप धारण केले व अत्रीच्या आश्रमात अभ्यागत म्हणून आले अत्री त्यावेळी अनुष्ठाणासाठी गेले होते तेव्हा ते तिघे ते इकडे आश्रमात आले आणि अनुसुयेला आश्वासन देऊन म्हणाले आम्ही अतिथी ब्राह्मण आहोत भुखेने व्याकुळ झालो आहोत तरी आम्हाला लवकर अन्न द्यावे अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो तुमच्या आश्रमात अभ्यागताला नित्य अन्न संतर्पण होत असते अशी ख्याती ऐकली म्हणून आलो आहोत हे ऐकून अनुसूयेने त्यांना बसायचे आसने देऊन अर्घ्यपाद्य इत्यादी देऊन स्नान करावयास सांगून गंधाक्षदा व पुष्प अर्पण केले अतिथी म्हणाले आम्ही स्नान करून आलो आहोत अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल तरी आम्हाला लवकर भोजन द्यावे अतिथीची अशी इच्छा समजून त्यांना भोजनास बसावयास आसने मांडली शाकभाज्या व स्वयंपाक घेऊन आली तेव्हा ते तिला म्हणाले अगं श्रीये आम्ही अतिथी दुरून आलो हो। आहोत तुला पाहून मनात आणखी एक इच्छा उपजली आहे तू आम्हाला विवस्त्र होऊन अन्न वाढावे अन्यथा आम्ही भोजन स्वीकारणार नाही असे अतिथीचे वचन ऐकून अनुसूयेने शंभर विचार केला की हे विप्र माझे मन पाहायला आले आहेत तेव्हा हे नक्की कोणीतरी अवतारी पुरुष असावेत अतिथी विन्मुख जातील तर आपल्या तपाची हानी होईल अतिथीचे स्वागत करण्यासंबंधीची आज्ञा मी कशी उल्लंघन करू माझे मन निर्मळ आहे ते दृष्ट मदन मला काय करील पतीचे जे तपोबल आहे तेच मला तारेल असा विचार करून ती म्हणाली ठीक आहे तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे मी आपणास अन्न वाढेल मग तिने स्वयंपाकगृहात जाऊन पतीच्या चरणांचे चिंतन करून मनात संकल्प केला हे अतिथी माझी बालकी आहेत सती अनुसूया विवस्र होऊन अन्नोदक घेऊन बाहेर आली आणि पाहते तर ते तिघे अतिथी बालकी होऊन भोजन पात्राजवळ येऊन बसली होती ती बालके पाहून अनुसूया चकित झाली बुकेने ती बालके रडू लागली म्हणून पुन्हा बसरे नेसून त्या बालकांजवळ आली त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान दिले एकाच एकाचे झाले की दुसऱ्याला स्तनपान देऊन त्यांच्या शोधेचे निवारण केले त्यांना पाळण्यात झोप लागली अत्री भार्या अनुसूयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती ती आता ब्रह्मा विष्णू महेश यांची माता झाली तिची च... तिची कीर्ती त्रैलोक्यात झाली दुपारी अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले हीच खरी अतिथी येण्याची वेळ असते त्यांनी आश्रमात येऊन पाहिले तो अनुसूया गायन करीत आहे व पाळण्यात तीन बालके आहेत अनुसूयेने झालेला वृत्तांत अत्रि ऋषींना सांगितला ऋषींनी अंतर्दृष्टीने ओळखली की ती तिन्ही बालके म्हणजे ब्रह्मा विष्णू महेशच आहेत आणि त्यांनी लगेच त्यांना नमस्कार केला ती बाळके पाळण्यात राहिली शिवाय तिघेही देव स्वतःच्या रूपात समक्ष उभे राहिले व अत्रिंना म्हणाले अत्रिऋषे अनुसूये तुमचे तप व हिचे पतिव्रत अद्वितीय आहे तुमच्या भक्तीने आम्ही संतुष्ट झालो आहोत तरी जे वर आपणास इष्ट वाट वाटतील ते मागावे अत्रि ऋषी म्हणाले अनुसूयेच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आमच्या घरी पुत्र म्हणून राहावीत या तिन्ही बालकांनी एकरूप असावे त्याप्रमाणे अनुसूयेच्या घरी त्रिमूर्ती याचे नाव दत्तात्रेय असून सिद्ध गुरुचे मूळ तेच आहे पुढे ब्रह्मदेवाचा बालावतार हाच चंद्र आणि शंकराचा बालावतार हाच दुर्वास या दोघांनी अनुसूयेजवळ आज्ञा मागितली मी गगनात राहून नित्य तुझे दर्शन घेईल असे चंद्र म्हणाला व मी तपश्चर्या करण्यासाठी व तीर्थयात्रेसाठी जातो असे दुर्वास म्हणाला विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रीजवळ राहिला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ धन्यवाद